तेल टाकलं मग काय उपयोग आहे? होय.
हम्म.
आणि जेवढे ड्रायव्हर आणि जेवढे शेट आहेत ना, यांना सगळ्यांना सांगायचं, सगळ्यांनी फॉलो करायचं म्हणून.
तर नमस्कार मित्रांनो, आपण पाहू शकताय आज मी आलो होतो दुकानावरती आणि दुकानावरती आल्याच्या नंतर साईडला ते बघू शकताय तुम्ही, गाड्या भरपूर लागलेल्या होत्या आणि टायर खोलायचे देखील काम चालू होतं आणि ड्रायव्हर लोक देखील, गाडी मालक देखील तिथं उपस्थित होते. आणि आपल्याला कसं आहे ना, जोमात काम लागत आणि समोरचं डायरेक्ट हेच झाला पाहिजे. आता एकूण ह्यो भाऊ आला आणि तो मला म्हणला, "भाऊ, माझा व्हिडिओ नको काढू."
पार्किंग एकदम टाईटमध्ये होती भाऊ. आणि असं आहे ना,
म्हणलं काय घाबरू नको, टेन्शन घेऊ नको, ब्लॉगलाच जाणार आहे रे दादा.
जबरदस्त क्वालिटी आणि क्वांटिटी होती.
आणि नंतर पार्किंगचा व्हिडिओ दाखवला आणि समोर एकदम दृश्य भारी होतं, ढगाळ वातावरण झालेलं होतं आणि टाईट मध्ये अतिशय सुंदर व्ह्यू बघायला भेटला.
हाईटमध्ये ना एकदम वातावरण चेंज झालेलं होतं.
तर मग नंतर येऊ बाबू सेठ आले हो. नंतर ते म्हणले, ओ आमच्या तो हे नका.
अं,
नंतर म्हणलं तुमच्या तोंडाला काय नाही झालेलं, मी ब्लॉग काढत आहे.
हा.
नंतर मग ते म्हणले चालतंय चालतंय, मग टेन्शन नाही.
ब्लॉग म्हणतो एवढं काऊन टेन्शन घेताय?
मग नंतर त्यांना सांगितलं मी ब्लॉग काढतोय म्हणून.
हा.
मग ते नंतर आले जोश मध्ये आणि म्हणले आपण म्हणजे काय किंग मेकर आहे भैया, काढ गो, काय अडचण नाही, टेन्शन घेऊ नको.
इंजिन होय.
नंतर त्यांना बी सांगितलं चला काय टेन्शन नाही, इन्स्टा पेजला किंवा युट्यूब पेजला जाणार आहे, घाबरू नका. आणि ते पण म्हणले यार मी कायला भेटतोय आता, मग एक टेन्शन आलंय. ते म्हणले माझ्या टायर गाडीचे टायर फुटले तर बटन टाकले जाऊ. नंतर येऊ गडी का पेट्रोल संपलं नव्हतं काय नव्हतं तरी ढकलीत चालला होता, कारण त्याला गाडीच झेपत नव्हती. हे बघा, अरे वा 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 वा. नंतर इथं बघू शकताय हा ग्रुप तर खूप मोठा आहे रे, कारण इथं आहे ना सगळे होते. आणि नंतर बघू शकताय अरे सगळे बसले होते निवांत मध्ये, गप्पा चालू होत्या आणि सुंदर वातावरण देखील तिथं होतं. मी पण सगळ्यांना म्हणलं, ते म्हणले काय करत आहे, नवीन मोबाईल घेतला की काय? म्हणलं.